नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला एक म्हण माहिती असेल, म्हणजे मेलेल्याच्या टाळूवरचे लोणी खाणे किंवा चितेवर भाकऱ्या भाजणे अशा अर्थाचे वाक्प्रचार आपण ऐकले असतील. आणि आता तसंच काहीतरी घडतंय महाराष्ट्रामध्ये, Parbhani मध्ये. तुम्हाला हे माहितीच आहे की जे घटनेची विटंबना, घटनेच्या प्रतिकृतीची विटंबना Parbhani मध्ये झालेली आहे आणि त्याबद्दल सगळ्यात प्रथम आवाज कोणी उठवला होता तर वंचित बहुजन आघाडीने, PrakashAmbedkar यांनी आणि वंचितच्या समर्थकांनी तेथे आंदोलनं केली होती. ती आंदोलनं दुर्दैवाने त्याला हिंसक वळण लागले आणि याचं कारण आहे, हिंसक वळण लागले देखील कारण आहे कारण त्या घटनेला सिरियसली कोणी घेतच नव्हतं. होय, म्हणजे एका व्यक्तीला अटक झाली, ती व्यक्ती माथे फिरू आहे असं सांगण्यात आलं. मात्र मी कालच्याच व्हिडिओत म्हटलंय की माथे फिरू जरी असला तरी अशी काही माहिती आहे का की त्या व्यक्तीला कोणी ती गोष्ट करायला सांगितली होती किंवा प्रेरित केलं होतं? होय, म्हणजे शक्यता आहे, राजकारणात काही घडू शकतं. राजकारणामध्ये एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी अशा प्रकारच्या घटना घडवल्या जाऊ शकतात आणि याची इतिहासात अनेक उदाहरणं आहेतच. तर आता ती वेळ आलेली आहे, Parbhani पेटले आणि चला भाकऱ्या भाजून घेऊ. होय, तशी स्थिती आता दिसते. SushamaAmdhare Parbhani बद्दल बोलले आहेत, NanaPatole Parbhani बद्दल बोलायला लागले. मला एक गंमत वाटते की जेव्हा विटंबना झाली तेव्हा ही सगळी मंडळी कुठे होती? म्हणजे विटंबना झाल्यानंतर, तेथे आंदोलन झाल्यानंतर त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. आता हिंसक वळण लागलं इथे देखील मला शंकाच आहे की प्रत्येक मोर्चामध्ये किंवा आंदोलनामध्ये काही समाजकंटक असतातच किंवा काही विचित्र डोक्याचे, उलट्या खोपडीचे म्हणूयात आपण, किंवा तिरसट डोक्याचे लोक असतात. नेमकी जाळपोळ करणे, दगडफेक करणे, तोडफोड करणे या घटना कोणी केल्या? जमावाला कोणी दिशा दिली का? कारण जमाव हा आंधळा असतो असं म्हणतात की जमावातले एकाने दगड फेकला की बाकीचे दगड फेकायला सुरुवात करतात, जमावातला एक जण पळून गेला की बाकीचे देखील पळायला सुरुवात करतात. असं एक जमावाचं मानसशास्त्र मानलं जातं. आणि म्हणून मला शंका आहे की ही जाळपोळ किंवा ही दगडफेक, ही तोडफोड करण्यासाठी जमावाला कोणी वाहत नेलं काय किंवा वाहवत नेलं काय, जमावाला कोणी त्याचा पुढाकार घ्यायला लावला काय, याचा देखील शोध व्हायला पाहिजे. कोम्बिंग ऑपरेशन झालेलं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी DevendraFadanvis मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना देखील फोन केला, Parbhani च्या पोलीस अधीक्षकांना देखील, महानिरीक्षकांना देखील त्यांनी फोन केला आणि हे अटक सत्र, कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं पाहिजे असं सांगितलं. आता मा तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही आणि मला असं वाटतंय की मारकडवाडीला राहुल गांधी जाणार होते, तुम्हाला माहिती आहे, आणि त्यांच्या अजून तारखा किंवा तसं काही ठरलेलं नाही आहे. आणि तेथून ते ई व्ही एम विरोधात आंदोलन सुरू करणार होते किंवा लाँग मार्च मारकडवाडीवरून काढणार होते. आता या परभणीच्या घटनेनंतर राहुल गांधी कदाचित परभणीला भेट देऊ शकतात. होय, मगाशी म्हटलं ना मी की Parbhani पेटलेलं आहे आणि त्यामुळे आता भाकऱ्या भाजायची वेळ आलेली आहे. मी सर्वच पक्षांबद्दल बोलतोय, मी सरकारी पक्षाबद्दल किंवा महायुती किंवा महाविकास आघाडी याबद्दल विशिष्ट लोकांबद्दल मला बोलायचं नाही आहे, पण ही राजकीय सध्याची परिस्थिती आहे. ज्या घटनेचं उठता बसता नाव घेत असतात, होय, ज्या घटनेची पायमल्ली करून आणीबाणी लादली होती असेही लोक आता या घटनेच्या प्रकारचा निषेध करायला पुढे येतील. केव्हा येतील पुढे? तर घटना घडून गेल्यानंतर तीन चार दिवसांनी, जेव्हा जाळपोळ झाली आहे आणि आता जनतेची सहानुभूती मिळण्याची वेळ आली आहे किंवा हे घटनेचं प्रकरण आता आपल्या राजकीय फायद्यासाठी कसं वापरता येईल हे बघण्याची वेळ आली आहे, तेव्हा आता सगळे बिळातून राजकीय नेते बाहेर पडणार आहेत आणि म्हणून त्यांचा देखील तीव्र निषेध. मी कालच्या व्हिडिओत म्हटलं होतं की कोण कोण निषेध करतंय या घटनेच्या प्रकाराचा, घटनेचं जे अपमान झालंय, विटंबना केली गेली आहे, एका माथेफिरू कोण माथेफिरू कोण असं सांगितलं जात आहे. आता तपासामध्ये ते सगळं स्पष्ट होईल, पण पोळ्या भाजायला आता गर्दी वाढत चालली आहे आणि या गर्दीत राहुल गांधी देखील येऊ शकतात. म्हणजे लाँग मार्च जो काढला जाणार होता, कुठून काढला जाणार होता, मारकडवाडी, तो लाँग मार्च कदाचित घटनेच्या सन्मानार्थ किंवा घटनेची जी विटंबना झाली आहे त्याचा निषेध म्हणून तो लाँग मार्च आता राहुल गांधी कदाचित Parbhani देखील सुरू करतील. कारण सुरुवात झालेली आहे, SushamaAmdhare झाले, NanaPatole झाले, यांना जाग आलेली आहे. ही जाग सगळ्यात आधी वंचित बहुजन आघाडीला आली होती, त्यांच्याच लोकांच्या लक्षात आलं, समर्थकांच्या, आणि त्यांनी आंदोलन सुरू केलं. आंदोलनाला विपरीत वळण लागलं. एकूण पन्नास लोकांना अटक झाली आहे, त्यामध्ये एक्केचाळीस पुरुष आहेत आणि नऊ महिला देखील आहेत. एक मारहाणीचा व्हिडिओ आपण बघितला असेल, तो व्हायरल झालेला आहे. एका समर्थकाला तो पळून चाललाय आणि पोलीस त्याला पकडून काठीने मारतो आहे. पोलिसांची चूक आहे काय? पोलिसांना निर्देश देणारे कोण? किंवा अशा पद्धतीने खरोखर मारहाण करण्याची गरज होती का? अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. तपासांतीच याचा शोध लागू शकेल. मात्र पुन्हा एकदा या घटनेचा निषेध, जी घटना परभणीमध्ये घडली आहे की ज्यामुळे संपूर्ण Parbhani जिल्ह्यातलं वातावरण ढवळून निघालं आहे, महाराष्ट्रही बंद आता आव्हान होऊ शकतं आणि त्यामुळेच असं वाटतंय की आता भाकऱ्या भाजायची वेळ झाली आहे आणि आता सगळे विरोधी पक्षातले लोक म्हणजे महायुतीतले लोक आता सहानुभूती दर्शवतील किंवा निषेध करतीलच घटनेचा अपमान झाल्याबद्दल, पण आघाडीचे लोक देखील आता भाकऱ्या भाजायला पुढे येणार आहेत आणि हेच राजकारण आहे बरं का, याला राजकारण म्हणतात. चोवीस तास फुले शाहू आंबेडकर म्हणणारे लोक ज्यावेळी प्रत्यक्ष घटनेची विटंबना होते, ज्यावेळी प्रत्यक्ष घटनेचा अपमान होतो, त्यावेळी कुठे असतात आणि नंतर कसे अचानक येतात, यामागचं तत्त्वज्ञान काय, यामागची मानसिकता काय, ती तुमच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न आहे. कोणावर टीका करण्याचा माझा उद्देश नाही आहे. ही राजकीय मानसिकता आहे आणि आता पोळ्या भाजायला येणाऱ्यांची गर्दी वाढणार आहे हे आंबेडकरी समर्थकांनी, बहुजन विकास वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी ध्यानात घेतलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारच्या भूलथापांना बळी न पडता, जसं माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी आवाहन केलं की शांतता, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं जे आव्हान आहे ते सगळ्यांनी पाळलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह.